एवढं तर करून पहा. या पद्धतीने मात्र आता कोणाचे गुडघे दुखत असेल, हे सांधे दुखत असतील, सांधे, आता याला सांध्यावातही म्हणते कधी कधी, पण याच्यासाठी ना एक सूर्यनारायण, सूर्यनारायण डुबाईच्या टायमाला टिपी टिपी सूर्यनारायण नाही ना, त्या टायमाला अशा पद्धतीचा तांब्या मात्र धरा आणि सूर्यनारायणाला पाणी द्या. या करंगुळीच्या बोटामध्ये गोभर अंतर असलं पाहिजे, डोक्याच्या वर मात्र ते तांब्या घेतला पाहिजे आणि त्या धारीतून मात्र सूर्यनारायणचं दर्शन घ्यायचं, सूर्यनारायणाला पाणी द्यायचं, त्याच्यामध्ये सफेद फूल टाकायचं, सूर्यनारायण सफेद फूल द्यायचं, दर्शन घ्यायचं. घरामध्ये आल्यानंतर एक तांब्या भरून ठेवायचा, त्या तांब्यामध्ये थोडीशी विभूती टाकून द्यायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि घरामध्ये आपल्या एक दिवा लावायचा. चार वातीची समय लावायची, चार वातीची, चार वाती पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर अशा पद्धतीने वाती सेपरेट सेपरेट लावायची, म्हणजे जाड वाती लावायच्या. आता सेपरेट सेपरेट तुम्ही चार वाती म्हणले दोनच बनवणार, अशा दरांना नेली म्हणजे तिकडची जाय राहिल्या दोन, दुसरी मांजरांना नेली म्हणजे सगळा दिवाच जाय. म्हणून मात्र एक मांजरांना नेली तर तीन राहतील आणि दुसरी नेली तर दोन राहतील आणि तिसरी नेली तर मांजरीच्या मिशा जळून जाईल, एक तर राहील का नाही. म्हणून मात्र अशा पद्धतीनं चार वाती. आता एकाला असंच सांगितलं आम्ही नेमकं कार्यक्रमात बरं का, कार्यक्रमात सांगितलं चार वातीची समय लावायची, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. ते सगळं मालेगाव नाशिक मुंबई पुणा सगळं पाहत बसलं. ते म्हणलं चार वातीची समयच मिळाना, म्हणलं आता ऑर्डर द्यावा लागेल त्याला. रात्री पाच वातीची सिस्टम आपल्याला लावायचं फक्त चार वाती, चार वाती म्हणजे चार दिशा आणि पाचवी वाती ते ती धरती माता म्हणून पाच वातीची सिस्टम केलेली राहते समईला. चार वातीची समय पुरा भारत फिरले तरी मिळणार नाही, ऑर्डर द्यावा लागेल. म्हणून अशा पद्धतीनं हा पाच वातीची सिस्टम राहिली तरी चारच वाती लावायची. मग आता इथं मात्र ते समय भरून दिली, दिव लावली. संध्याकाळी जेवण खावण झालं, झोपायच्या अगोदर अगोदर जेव्हा मात्र आपण ते देवाच्या समोर मात्र पाणी ठेवलेले आहे, माता भगिनींसाठी मात्र ही दोन बोटं त्याच्यामध्ये फिरवून घ्यायची, श्रद्धा विश्वास असणाऱ्या देवी देवतेचा जप करून, आणि ते पाणी एकदा तोंडाला लावलं काढायचं नाही, एका दमात पिऊन घ्यायचं तेवढं तांब्याभर पाणी. आणि भाऊ दादांसाठी हे दोन बोटं अशा पद्धतीने फिरून आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. हे कशा करता? पोट साफ होण्याकरता, हे पोट साफ होण्याकरता. आणि ते काय होतं ना, जळजळ असं करपट ढेकरं येते, असं काहीतरी होतं ना, ते थोडंसं आग झाल्यासारखं. हा आपल्या भाषेमध्ये पित्त. एक म्हणतं कप झाला, म्हणलं काच कपन बशी आली.
आम्हाला एकोणीसशे ऐंशी बद्दल कंपनी बशी नाही म्हणून ते तर त्याच्यासाठी पण महत्वाचं आहे. त्यानंतर आपलं देवदर्शन करून दिव्याला तेल दिलं की ते दिव्याचं झालं, त्याच्यावरती आपला अधिकार नाही. पण दिव्याकडून चमच्याभर तेल आपण घ्यायचं आणि दीड चमचा दिव्यात टाकून द्यायचं आणि चमच्याभर ते दिव्यातून काढून घेतलं आणि दीड चमचा आपण टाकून दिलं की त्या चमच्याभर तेलामध्ये थोडीशी नॉर्मल अशी गुडघे याचे सांधे याची मालिश करा. या पद्धतीनं तीन चार दिवस करून पहा, तुमचे गुडघे हे कंबर दुखणं या पद्धतीनं मात्र बरं होईल. बऱ्याच जणांनी म्हणा अनुभव घेतला, तुम्ही पण अनुभव घेऊन पहा या पद्धतीनं. आता इथं मात्र काय काय आजारी.